पाण्याचं मी बोलू का तुम्ही बोलताय? हां, मग गप बसा. मंडळी, महिला भगिनी इथं आलेल्या आहेत. त्यावेळी तुमच्या गावातलं जे दिवटं आहे त्याविषयी मी खरं आज बोलणार होतो, परंतु मी आज त्याला एकच सूचना देतो की त्याच्यावर जी इन्क्वायरी झाली होती तेव्हा जर प्रभाकर करंदीकर नावाचे कमिशनर होते, बाप बारामतीचेच आहेत बघ, रिटायर झाले आता. जरा एक दोन मिनटं थांबा. आणि त्यांचा मला फोन आला, ते माझे कॉलेजचे मित्र होते, आहेत आजही आहेत. त्यांनी मला सांगितलं की माझ्याकडे ही इन्क्वायरी आलेली आहे, विधानसभेत थोपटे साहेब, आनंदराव थोपटे साहेबांनी या सद्गृहस्थावर काही आरोप केले होते. मला म्हणाला, रामराजे काय करायचं? मला वाटतंय की मीच त्या खात्याचा राज्यमंत्री होतो, महसूल खात्याचा, जिथे हा नोकरी करत होता तेव्हा मीच राज्यमंत्री होतो. मी म्हटलं त्याला बोलवा, खाजगीत का होईना, त्याला नीट सांगा की याच्यापुढे असले उद्योग करू नको, आणि तुमची खात्री पटली तर त्याला सोड. बापू माझी झक मारली, तुमच्या मागे हे मी लावले, आणि तुम्हाला माहीत नसलं तर सांगतो, त्याची हिंमत नाही माझ्यासमोर येऊन बोलायची. त्याची एक एक लफडी काढली ना मी, माझा राग त्याच्यावर एकच आहे, आणि महिला भगिनींची मी माफी मागून मी हे बोलणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी विद्यानगरच्या एका मुलीचा मला फोन आला, बाप मी होतो मुंबईत. कोण बाळ तू? काय नाव बिव सांगितलं नाही. का मला फोन केला? डायरेक्ट फोन मला तसं महिला वर्ग आपल्याकडे ग्रामीण भागात कधी डायरेक्ट, आजकालच्या मुली धीट झाल्यात ते करतात. ही मुलगी मला म्हणाली की हा जो एक्स वाय झेड आहे त्याच्याकडे मी गेले होते, मी नोकरी मागितली, पुढचं काही सांगायची गरज आहे? आता मला तुम्ही सांगा, एवढ्या नीच माणसाला जर तुम्ही ओरावर घेत असेल तर आम्ही थांबतो, आम्हाला काही घेणं देणं नाही, आज चालत असेल तुम्हाला. आणि त्याला मी माझ्या जर नादाला लागला तर त्याच्या मुलीला शोधून काढीन मी. पण होतं कसं की हे सगळ्या उद्योग करायला त्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं आपण कशाला करायचं, म्हणून आपण गप्प बसतो. शेवटी आपल्याही घरात मुली आहेत, मलाही मुली आहेत, तुम्हालाही मुली आहेत, बहिणी आहेत, आई आहे, बायको आहे, आजी आहे, सगळंच. त्यामुळे त्यांनी जर वैयक्तिक बोललं तर मी वैयक्तिक बोलणार. दुसरी गोष्ट, यांनी ऊस कुठं टाकलाय हो गेले दहा वर्ष? मला एक सांगा, एक मिनिट थांबा जरा, तुम्ही जरा थांबा, तुम्ही बोल नका हो मध्ये, जरा थांबा. उपळव्याला टाकलेले किती लोक आहेत तिथं? आपलं प्रामाणिकपणे हातवर करा. टाकलं, बिलं मिळाली का? आहे का हिंमत? जायची हिंमत आहे का? नाही. कारण का टाकला तुम्ही? मी सांगतो की लवकर तुटला म्हणून टाकला, बरोबर आहे का? माझं म्हणणं कसं आहे की उपळव्याचे जे बादशाह आहेत त्यांना म्हणा स्वतःचा कारखाना नीट चालवा आणि मग श्रीराममध्ये तोंड घाला. तुम्ही जर श्रीराममध्ये तोंड घातलं तर मी तिथं तोंड घालीन, मला तर त्यांचं तर सगळंच पक्कं माहिती. आपण काय म्हणतो, त्यांनी काढलाय कारखाना, सरपंच जाऊन दे मरून दे, त्याचा तो भोगेल, आपल्याला काय घेणं देणं. पोपटराव, इतकी वाईट परिस्थिती आहे त्या कारखान्याची. अहो तुमचं काय घेऊन बसलाय तुम्ही, तर सर्वसामान्य माणूस. माझ्याकडे त्यांच्या गावातली लोक येतात, त्यांच्या कारखान्यातली लोक येतात. चिडबायला किती पगार असतो? वीस हजार, पंचवीस हजार. अरे गप रे बाळा जरा, तू लगा वय झालं आता, शांत बस की जरा. माझंही वय झालंय, तुझं झालंय, तुला विचारलेलं नाही, मी बाकीच्यांना विचारतो. विषय असा आहे, वीस हजाराच्या पगारावर त्या कारखान्याच्या कामगारांच्यावर पंचवीस पंचवीस लाखाचे कर्ज आहेत. आहे का हिंमत घ्यायची आहेत का तुम्हाला? वाहतूकदार देऊ का तिकडं? तुमचे आहेत ना ट्रॅक्टर, हिंमत असली तर उपळव्याच्या कारखान्यात लावून दाखवा मला, लावून दाखवाच तुम्ही. आणि ही माणसं तुम्ही तिथे येतात. बरं, ह्या कारखान्याचं बिघडलंय काय? बाकीचं मी बोलणार नाही, योग्य वेळेस बोलेन. आणि काल जर कोणी यूट्यूबवर बघितलं असेल तर मला काय बोलायचं ते मी बोलून झालेलं आहे, बघून घ्या कालची यूट्यूब. हा कारखाना जर बंद पडला, आता बंद कसा पाडायचा? यांची सत्ता कोणाची? हे आता हे कमलावर कधी गेलेत माहीत नाही, इतके दिवस ते तुमचे इकडे असायचे, सत्तेच्या पोटी हा जाणारा माणूस. दुसरी गोष्ट, हा जर चुकून बंद पडला, कुठला? श्रीराम कारखाना, साखरवाडी कारखाना, हा जर बंद पडला तर फायदा कोणाचा आहे एवढं सांगा मला, सांगा ना मला. राहिले दोनच आपल्या तालुक्यात, आणि पलीकडचे हिशोब इतका सरळ साधा आहे की प्रशासक नेमायचा प्रशासक नेमला की हा सरकारी अधिकारी असतो, ह्याची आई बहिणी काढायच्या. आज सकाळी माझ्याकडे एक फोन आला होता सरकारी अधिकाऱ्याचा. मंडळी, तीन महिन्यात हा सत्ता बदल झाल्यानंतर चांगले अधिकारी या तालुक्यात जे होते, जे कामाचे होते, त्यांनी ऑनलाईन अर्ज केलेत की आम्हाला बदली करायची. त्यात सध्या जे आमदार असतील का नसतील मला माहीत नाही, परंतु माजी खासदार निश्चित, त्यांचे बंधू हेही निश्चित. सरळ बोलायचंच नाही, आई बहिणीवरूनच डायरेक्ट शिव्या घालायच्या. सरकारी अधिकारी कशाला टिकतो? आणि सरकारी अधिकारी निरा देवघर धरण आणि धोम बलकवडी धरण केवळ माझे या अधिकाऱ्यांशी अत्यंत चांगले संबंध होते. मी स्वतः अभ्यास करत होतो, त्यांना मार्गदर्शन करत होतो, त्यांना वाटा काढत होतो, म्हणून तुम्हाला असे बघायला मिळेल. एवढा साधा हिशोब तुम्ही घ्या, श्रीराम कारखान्याची त्यांना का प्रशासकाची गरज आहे हो? कशासाठी प्रशासक यांना पाहिजे? हे करण्यासाठी पाहिजे की हा कारखाना ताब्यात घ्यायचा, साठ महिने आठ महिने कारखाना प्रशासकाच्याकडे द्यायचा, कारखान्याचं वाटोळं करायचं आणि हा ऊस एकदा वाटोळं झालं तर तिकडं जाण. एवढा सरळ साधा हिशोब आहे, बाकीचं काय राहिलेलं नाही. आणि तो जर तुम्हाला पाहिला असला तर मला आत्ताच सांगून टाका काय करायचे मला तरी. श्रीराम कारखाना माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुखांनी मला क्लिअर कट सांगितलं होतं की रामराजे, अहो भल्या सभेत माझी मान खाली गेली की सगळे मंत्री होते तिथं, त्यांनी प्रत्येकाचे सांगितले की प्रत्येक आमचा कारखाना एवढा आहे, आमचा कारखाना एवढा आहे, असा चालला. आणि श्रीरामचं नाव आला. श्रीराम हा महाराष्ट्रातला नंबर दोनचा सहकारी कारखाना आहे, हे तरी तरुण पिढीला माहिती आहे का? हे तरी माहिती आहे का? विठ्ठलराव विख्यांनी तिकडं काढला नगरमध्ये, रात्याला का कुठं काय काढलाय तो, दुसरा आपला कारखाना आहे. नंतरही माळेगाव आणि सोमेश्वरन सणसरी नंतर झाले. ह्या कारखान्याची दुर्दशा कोणी गेली या विषयात काय जाण्याचं कारण नाही. मागाशी कोणतरी बोललं, मला वाटतं बेलदार पाटील बोलले की मागचं आपण बघितलं का कधी? आपण कारखाना आल्यानंतर हनुमंतराव पवारांच्या बंधूंना आपण तिथं चेअरमन म्हणून जे होते मागे त्यांना आपण संचालक म्हणून घेतलं का? आम्हालाही राजकारण करता आलं असतं, त्यांच्या मागे भोंगे लावता आलं असतं, त्यांच्या मागे सगळं कारखान्याचं उचकटून काढता आलं असतं. केलं आपण. आपण मार्गाला लागलो की आपल्या आजोबांनी काढलेला कारखाना आहे, आपल्या स्वतःच्या पैशाचे कारखाने आहेत आणि त्यात हनुमंतराव पवारांचे वडीलही होते. तुम्हाला माहीत नाही हा तरुण पिढीला इतिहास. तीन कोटी रुपये जमा होत नव्हते, तीन कोटी. आता तहसीलदाराचा शिपाई तीन कोटी खातोय.
याने किती खाल्लेत त्याचं त्यालाच माहीत. रेड पडली संजू बाबावर, याच्यावर पडले तर घवाडा सापडलं असतं. आता कुठं कुठं त्यांनी फ्लॅट घेतलेत त्याचं त्याला माहिती आहे. तू येच पुढं, तुझी हिंमत असली ना, जाण्याची शपथ आहे, तुझी हिंमत असली तर उभा राहून दाखव, असं चॅलेंज आहे मला. कोणाला उभाच राहा, काय वाटेल ते करीन पण याला सोडणार नाही मी, एवढं तुम्हाला सांगतो. त्याचं कारण आहे मी तुम्हाला क्लिअर सांगितलं. हा नीच माणूस आहे, माणूस की नसलेला माणूस आहे. अजून काय मला तुम्ही गबच गेल्या का म्हाताऱ्या, तुझं काय बळबळ करतोय मग? हा मगाचपासून माझ्या बघतो जरा गप. विषय असा आहे, संध्याकाळची वेळ आहे, मलाही कळते ती, इतका येडा नाही आहे, तीस वर्ष यांना बघितले मी. अरे त्याला माझ्या पद्धतीने बोलल्यावर एक दहा मिनटं तरी मला बोलून दे की बाबा. त्यामुळे ह्या माणसाच्या नादाला लागून तुमच्या गावाचं भलं होणार नाही. आणि तुम्हाला एक माझ्या माहिती आहे का, तुमच्या गावाचा खातेदार मीच आहे, हे माहिती आहे तुम्हाला? ही येत नाही तुला माहिती आहे, म्हणजे तू सातबारा बघितले असशील. ज्या चौटण त्यांनी गेले ना तर मीच घर बांधून इथं राहिलं येतो, मग काय करशील? मग काय कर बापू, तुलाही गप करीन, आधीच सांगतोय. माझ्या पद्धतीने चालायला लागेल इथे. करू का बेलदार पाटील? चौदा एकर जमीन आहे माझी मागं. काय करायचं आहे आपल्याला? बरं आहे आपलं खोकं शंभर वर्षाच्या जुन्या घरात राहतोय, तुम्ही येताय जाताय, सगळं घर तुमच्या ताप. अहो या सामान्य माणसाला माहीत नाही, माझ्या घरात एवढ्या मोठ्या घरात मला फक्त एक झोपायला बेडरूम आहे, बाकीच्या सगळीकडे स्वयंपाकघरात जाऊन जेवून येणारी मंडळी येते. खरं आहे का खोटं आहे? आहे की नाही? यांना माहीत नाही ते. याच्या घरी जाऊन दाखवता का कॅमेरे ना? ते पाप केले की कॅमेरे लावायला लागतात, पाप केले ना की कॅमेरे लावायला लागतात. माझ्या घरात आहेत कॅमेरे. आता काय सांगू का तुला, माझ्या घरात जर कधी आला उद्या ये, एंट्री केली आहे दरवाज्यातनं की तिथे एक आरशाचं पार्टिशन आहे. थांब रे जरा, थांबा बा, याच्यावर लिंब सापडतात म्हणून मी कॅमेरे लावले. हे करणारे कोण बोलू आता? अहो हे सगळं तुमच्यासाठी सहन करतोय मी, मला काय होत नाही. शंकर महाराजांचे माझ्या आईवडिलांचे माझ्या घराण्याचे पूर्वजांचे मला आशीर्वाद आहेत. लिंब ठेवा, टरबूज ठेवा, केळी ठेवा, अंडी ठेवा, काय ठेवायचं ते ठेवा, पण मी तुम्हाला ठेवणार नाही हे पक्क. जाधव तरुण मंडळींचं मला मनापासून स्वागत करायचं आहे. माझ्याकडं अन्याय हा मला सहन होणार गोष्ट नाही. इथं गटबाजी इतकी झाली, एकतर्फी सत्ता होती. इथं गावाचं आणि तालुक्याचं मी स्पष्ट बोलतो, मला कोणाचंच नाव घ्यायचं नाही गावातल्या पुढाऱ्यांचं. तुम्ही स्वतःची मनं आणि स्वतःबद्दल तुमची असलेली एकमेकाची जी चढावड चालली ती बंद करा पाच वर्ष, त्याशिवाय ती होणार नाही.
सर्वसामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून आम्ही तीस वर्ष झक मारली, तुम्ही पाच वर्ष तीच झक मारा. याचं काय झाल्यावर मग ते त्याचं हे अहो प्रत्येक गावात दोन दोन तीन तीन गट आपण सांभाळले. का सांभाळले? वाद नको, हे नको, ते नको. हे कुठलं पिल्लू आणलंय? तुम्हीच वाढवले. आता एकोणीस ते चोवीस कोण खासदार होतो? मी होतो. तो होता ना कोण? आमचाच पिल्लू. आमचा बापू तुझा असेल, माझा नाही. निळकंठराव जाण्याचे नंतर फक्त हिंदुराव बरोबर माझे संबंध होते. पुढे ते घरच माहीत नाही मला. पुढं काय झालं त्या घराचं मला माहीत नाही. आणि यांना तर मी कधी ओळखते नाही, ओळखणारे नाही. आणि पुढे जरी आले तरी ओळख दाखवणार. ते एक वेगळा विषय, त्याच्यावर मला बोलवा, फक्त निंबाळकर बोलवा, सगळंच सांगतो. काय त्याला अर्थ राहिला या वागण्याला? अहो प्रत्येक ठिकाणी नीरा देवघरला डोंगरात फिरलो मी, धरण बांधलं मी, आणि म्हणतो मी केलं. अरे तू काय केलं बेटा? धरणच झालं नसतं तर कालवा निघाला असता का? आला असता का पाणी? आज जे तुम्हाला कालवा दिसतोय तो कापडगावरनं पुढे येणार आहे. काल मला कळलं की टेंडर होणार आहे, फलटणपर्यंत येणार आहे. आता तुमच्या प्रश्नाकडे मी वळतो. दोन हजार नऊला तुम्ही वीरमध्ये आपण साधारणतः हे पाणी सोडलं. कुठं? नीरा देवघरचं. वापरलं कोणी बापू? तुम्हीच वापरलं. माझ्या समजुतीने तीन ते साडेतीन टी एम सी पाणी या कालव्यामधनं जाईल, हे तुमचं कमी होणार. पहिली गोष्ट. कुठलं हे छत्तीस गावचं हे कमी झालं तर ह्या तालुक्यात हे झाल्यामुळे, बलकवडी आल्यामुळे वीस लाख टन ऊस लागलाय. मी जेव्हा हनुमंतरावच्या काळात बघत होतो सहा ते दहा लाख टन ऊस होता, जास्त ऊसच नव्हता. हा वीस लाख टन ऊस कमी झाला तर कारखाने चालतील. अजितराव हे नीट लक्षात घ्या. मी तुम्हाला गावच्या पुढाऱ्यांना का सांगतोय की हे वाढून ठेवले नीरा देवघरच्या पाण्यावर ह्या बाबाचं अलग लक्षात. मी नाव घेतोय, माझी जीभ मला पॅरालिसिस होईल म्हणून मी नावही घेतो, झटका बसेल मग. सांगोल्याला पाणी द्या म्हणतो, काय घेणं देणं आहे आम्हाला? सांगोल्याला पाच ठिकाणावरनं पाणी येतंय दीपकराव, आत्ता जगत केलं. सांगोल्याला दुष्काळात पाणी सोडणारा मी मामी मी मी सोडलंय सांगोल्यात पाणी ना, माझे पुतळे तिथं झालं. हा मंडळी काय चाललंय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? आज तुमचं पाणी गेलं तर काय होणार एवढं सांगा मला. श्रीराम कारखाना बंद पडला तर माळेगावच्या पाया पडायला जाणारच. घेत जुन्या मंडळीने अनुभव घेतला असेल.
जेव्हा गरज असते तेव्हा माळेगाव आपल्याला मागतो, आणि जेव्हा ऊस तिकडं असतो तेव्हा चारशे ते पाचशे रुपयांनी कमी दराने देतो. खरं आहे का कुठे आहे ना? हे करायचं आहे का नाही करायचं आहे का ह्या गदड्याच्या मागे लागायचं हे तुमचं तुम्हाला ठरवायचं आहे. आम्ही माझ्यापुरतं मी तुम्हाला क्लिअर सांगतो, अगदी क्लिअर. मी आहे तोपर्यंत असली कुत्री घाणेरडी तालुक्याच्या राजकारणात काय झालं तरी येऊन देत नाही. मोदी साहेब आले तरी मी त्यांना तेच सांगेन की साहेब एवढा तालुका सोडा, तुमच्याबद्दल मला आदर आहे, प्रेम आहे, सगळं आहे, परंतु तुमच्या हाताखालची जी लोकं इथे आहेत त्यांचं आमचं काही जमणार नाही. आत्ताही मी फोन करून आत्ताचे सभापती उद्या आपल्या जिल्ह्यात तालुक्यात येणार आहेत, मल्हारराव होळकरांची उद्या जयंती का पुण्यतिथी काहीतरी आहेत. फोन करून सांगितलं की साहेब तुम्ही कुठं आहात? शेवटी विधान परिषदेचा मी सदस्य आहे, मी स्वतः सभापती होतो, तर तुमचं आमच्या तालुक्यात स्वागत करणे हे माझं कर्तव्य आहे, प्रोटोकॉल असतं. सभापतीपद हे फार मोठं पद आहे. सुदैवाने मला मिळालं, तुमचे आशीर्वाद त्यात होते, पवारसाहेबांचे होते, अजितदादांचे होते. हे दोघं चौघं सोडले तर राज्यात माझं कोणाशी भांडण नाही. तीस वर्ष राजकारण करतोय, एकाचं भांडण नाही. बाहेरच्या तालुक्यात जाऊन बघा कुठले फलटण रामराजे कुठे आहेत नाही विचारलं तर बघा. तर ही मंडळींना मी त्यांना सभापतींना सांगितलं की साहेब आपण जिथे याल तिकडं मी आपलं स्वागत करून म्हटलं मी त्यांच्याबरोबर स्टेजवर बसू शकत नाही. खासदारकीला devendrafadnavis साहेबांच्या घरी तीन मिटिंगा झाल्या, हे महाराज होतं, अजून एक होते, त्यांचं नावच घेत नाही मी, माझ्यावर परत सुरू होईल काय ते. मी शांत आहे तोपर्यंत बरं असतं ते. मी म्हटलं मी यांच्याबरोबर स्टेजवर बसू शकत नाही साहेब, त्यांनाही माहिती आहे काय झालं आणि काय. त्यामुळे मी लपवून काय केलेलं नाही, छपून काय केलेलं नाही, माझं कुठल्या पार्टीशी भांडणं नाहीत, माझी devendrafadnavisशी भांडणं नाहीत, माझं अजितदादाशी भांडण नाही, शरद पवाराशी भांडण नाही. माझं भांडण आत्ता राजकारण करणाऱ्या या माणसांच्यावर आणि त्यांच्या प्रकृतीवर आहेत. वैयक्तिक मला काही त्यांचं घेणं देणं नाही. सारखं सांगायचं तुम्हाला शेतकऱ्याचा कारखाना करतो, शेतकऱ्याचा कारखाना करतो. शेतकऱ्याचा कारखाना बुडवला कोणी? यांनीच बुडवला. दूध संघ काढला, ते स्वराज्य काय डेअरी. माझं त्यांना आव्हान आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने, त्या गुटेला जे शब्द दिले होते की केंद्रातनं तुला आठशे कोटी रुपये आणून देतो, तेवढे श्रीराम कारखान्याला एक तीन चारशे कोटीचं कर्ज दे, आम्ही हा करार मोडून टाकतो, दे कर्ज. ते गुटेचं जे झालं ते आमचं करू नको फक्त.
कुठे फरार नाही आत येत. अरे ईडी मागे लागलाय आताशे आपल्या इन्कम टॅक्सच आहे. आम्ही वाटच बघतोय, मी तर पिशवीच भरून ठेवली आहे. आपलं एक हे हेच हे बोललं एकदा एका सभेत, या वयात रामराजांना आता मला आत टाकलं तर काय होईल, अर्ध्या चड्डीत फिरतील, तुला काय करायचं, मी लुंगी लावेन नाही तर अजून काय कर, तुझ्याकडे तर लुंगी मागायला येत नाही आणि तूच आत गेला तर काय होईल. अहो शेवटी न्याय असतो. काय लोक घेऊन बसला होता तो कारखान्यावर बोलत होता. उजवीकडे प्रल्हाद पाटील, शहाण्णव झाली चिमणरावची भांडणं कोणी काढली बापू? आपण. साडेतीन हजार लोक घेऊन गेटवर उभा होतो. तरुण पिढीसाठी बोलतोय मी, जुन्या पिढीला माहिती आहे सगळं. साडेतीन हजार लोक घेऊन गेलो होतो, साधा नगराध्यक्ष होतो. चिमणरावची टाप झाली नाही आतेच. हा तो मग तुम्हाला आठवते बापू दिवस, या पोराला सांगतोय मी, तुम्ही असाल, अरे जुने सगळे असतील. केसेसचं काय होत नाही रे संजय, काय होत नाही, ते गेले केसेस, गा गाडी गेला तेव्हाच केसेस गेल्या, काय फरक पडतो. विषय असा आहे साहेब, प्रल्हाद पाटलाला तीस वर्ष का पंधरा वीस वर्ष कारखाना त्याला कधीही बोट घातलं नाही, श्रीराम सहकारी सोडलं तर केली तर मदतच केली. आणि त्याला दीडशे का दोनशे कोटीचं कर्ज करून हा बसला. एक पोतं चार व्यापाऱ्यांना विकलं, किती? चार. आणि तो बसला याच्या उजव्या हाताला असा बघ. ह्या बाबांनी दिवसात तीन वेळा मटण खाण्यापलीकडे दुसरं काही केलेलंच नाही. आता त्याचा विषय वेगळा आहे. आमचे पाहुणे आसुकर, त्यांनी एक तालुक्यात स्वतःच्या कोल्हापूरवरून आल्यावर बापू एक संस्था तालुक्याची काढली, एवढं मला दाखवा, दाखवा ना. दादाराजे वेगळा माणूस होता, यांनी एक कारखाना काढला का? काळेश्वर जिनिंगचं काय झालं माहिती आहे ना तुम्हाला? आता ते बोलायची वेळ येणार. हे काळेश्वर जिनिंग म्हणा, हे म्हणा, कोण लायकीची माणसं आहेत? माणिकराव सोनवलकर या मकरंद पाटलाची भांडणं करून याला जिल्हाध्यक्ष केलं आणि तेच जात आहे सगळं. का तर तुमच्या त्या सांगवीत लुंगी डान्स तुला नाही माहिती? हा माहिती आहे ना, नाही तर तुम्हाला देतो मोबाईल. काय सांगायचं साहेब, हा काय ते आळजापूरचं काय बिनलायकीची सगळी, आणि त्यांना घेऊन फिरतोय विश्वासघातके, त्यांना कळायचं नाही याला कधी त्याला थर्ड लावतील, कधी फिरतील उलट त्यांना माहीत नाही. आणि जाधव घराण्याला माझे तुम्हाला आनंदाने स्वागत. तुम्ही का गेला तिकडं ते तुमचं राजकारण तुमच्यापाशी, मी काय वळून बघणार नाही.
परंतु विचाराने तुम्ही माझ्याकडे आला असला तर जीवात जीव आहे तोपर्यंत तुम्हाला मी सोडणार नाही. तुमच्या मुलांचं कल्याणच करून जाईल, तुमचं कल्याण करून जाईल. एक वेळ काम होणार नाही, बापू बोलले तेच आहे. मी चिडलो तर बापूला बोलतो, बापू हा जुना माणूस आहे म्हणून मी बोलतो. नवीन मंडळींना माझ्याकडं गरीब माणसाला मी काय बोलत नाही, म्हणजे बापूचं ते फार जुनं नातं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज सारखं चाललंय, हा फुटला, तो फुटला, तो फुटला, तो उठला, तो गटला. आज आमच्याकडेच इन्कमिंग सुरू झाले. सावध राहा फक्त. ही सुरुवात आहे. ही वादळापूर्वीची शांतता होती, वादळ जवळ आले. पैसे आणि सत्ता आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना धरून केलेली दहशत लोक जास्त दिवस सहन करत नाहीत. इथं बरडचं कोण आले का? नसेल बहुत. बऱ्याच वर्षापूर्वी बरड गावात एक हातभट्टीवाला होता, पोपट. इतकी मस्ती त्याला, मला आठवतंय की अख्खं गाव एकत्र झालं आणि त्याला खलास केलं, अख्खं गाव. याच्यात काय समजायचं ते समजा, काड्या घालायचा काय प्रश्न करू नका. हा कालवा समितीला येऊन बसलाय, शंभर एकराचं पाणी टाकतोय पंचवीस वर्ष पिंपरदच्या भागात. कुठे येतो जीवन बघत हाय ना? फोडायचं का? पाण्याचं उत्तर पाहिजे ना कोणाला, पहिलं ते फोडा. मग फोडायचं तर इथं बोल नका, तिथं बोल, तिथं जाण बॉल फोडून परत ये, मग मी वाट बघतो तुमची. शंभर भोकच पाडले कॅनल. आणि जमीन कोणाच्या नावावर आहे? थातूर मातूर मजुरांच्या नावावर. हे आम्हाला माहीत नाही वाटतं का याला? अरे तुला सहन केलाय बेट्या, आमची सहनशक्ती संपली. बापू तुम्ही बोलला ते करेक्ट. माझे खासदाराचं काय करायचं ते बघू आपण, थांबू. आपल्याकडे काय होतं बापू एक्क्याण्णवच्या इलेक्शनला काय होतं आपल्याकडे सांगा की मला, काय होतं कांतीलाल? अरे तिथनं सुरुवात करून परून यांना चेचून जाऊ, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. मी त्यांना एकच सांगितलं, फक्त वयाच्या मानाने आजकाल जास्त फिरता येत नाही. त्यामुळे काय तुम्ही म्हणाल काय फिरता येत नाही, ते तर सारखं घराघर फिरते, ते तीस वर्ष त्याचा आणि माझा त्याचं फिरणं म्हणजे वेगळे. चार कोटीच्या गाडीतनं फिरतोय मी, आपलं बाबा कर्ज काढून घेतले त्याच्यातनं फिरतोय. त्याच्यात माझ्या वयात तीस वर्षाचा फरक आहे. परंतु माझ्या डोक्यात जे विचार येतात ते तिच्या डोक्यात चांगले विचार येऊ शकणार नाहीत. हा, लिंबू टाकणं वगैरे या गोष्टी इथपर्यंत ठीक आहे दादा सर, ठीक आहे. लिंबाचा माझ्यावर काही परिणाम होत नाही, काय होत नाही. बऱ्याच जणांनी प्रयत्न केले. तुम्हाला सांगू का, माझं गेट आहे ना तिथं आता ते वडाचं झाड की नाही माहीत नाही मला, मागं होतं.
मग कुमार तिथंच दर अमावस्येला लिंब असायची. या सगळ्यातनं बाहेर पडलो. तुमचा विश्वास असेल नसेल, मी शंकर महाराजाचा भक्त आहे, माझं वाटोळं कोणीच करू शकत नाही. श्रीरामाचे आमच्या घराण्याला आशीर्वाद आहेत, आम्हाला काय अयोध्याला जायला लागत नाही. आमचा राम आहे, आमच्या रामाचे आशीर्वाद म्हणजेच अयोध्येच्या रामाचे आशीर्वाद. आणि खरं सांगायचं तर त्या मूर्ती तुम्हाला माहीत नाही इतिहास, अहिल्यादेवींनी पाठवलेल्या मूर्ती आहेत. सगुणा माता आमच्या पूर्वज ज्या होत्या, ज्याला अख्ख्या तालुक्यातला माळी समाज जेव्हा पाऊस पडत नाही तेव्हा दुधाचा अभिषेक आमच्या स्मशानात होतो पाण्याचा, तेव्हा पाण्याची एक श्रद्धा आहे. त्या मूर्ती जोपर्यंत आपल्याबरोबर आहे तोपर्यंत या काळवटलेल्या डागाळलेल्या हलकट किती शिव्या घालायच्या, तुम्ही आल्यामुळे माझं तोंड बंद झालं आहे असं होऊन बसलं. मला काय तसं ते बोलायला किती वेळ लागणार आहे, परंतु ते आपल्याला काय त्या लेवलला जमायचं नाही. बापू तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही उदार मनाने सांगितलं चार पावलं मागे, फार आनंदाची गोष्ट आहे. मी दोन गोष्टी आज या का कार्यक्रमातनं घेऊन जाणार आहे. ही तरुण पिढी जी आपल्याबरोबर नसते असं समज आहे. मोबाईलवर त्या तरुण पिढीचं काय चाललंय हे मी एक तास रात्रीचं बघत असतो आणि मगच झोपतो. अजितराव लक्षात घ्या, तुम्ही झोपत असाल दहा वाजता, मी झोपतो बारा वाजता. सगळं बघत असतो, उत्तर देत नाही मी, चालतंय काय ते बघत असतो. सांगायचं तात्पर्य हे, हे जाधव घराण्याची आणि आपली जास्त जेव्हा संबंध येतील तेव्हा त्यांना मी निश्चित विचारणार आहे की बाबा आमचं काय चुकलं होतं आणि त्याच्यात काय देखणं आहे, नाक तर चपटच येते, काय त्याच्याकडे तुम्ही असा माणूस येतो येतोय असा असं असं करत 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 काय तुम्ही. हे बघा तुम्ही लोक, मी आता ही बघितली ही वस्ती पहिल्यांदाच बघितली. बापूंना काय म्हणलं, अरे चांगली सधन लोक आहेत की. आपला पहिला शब्द काय होता, काय तुम्हाला पैसे देऊन देऊन देणार आहे, आणि ते पापाचे पैसे आहेत, हे साधे पैसे नाहीत, शापाचे पैसे आहेत. हे शाप घरात घेऊ नका. एक वेळा आम्हाला गरीब असतो, आमचं काय म्हणणं नाही, आम्ही काय कोणाचं नुकसान केलेलं नाही आणि करणार नाही. आमच्या घराच्या संस्काराप्रमाणे आम्ही तिसऱ्या पिढीत मालोजीराव नाईक निंबाळकरांच्या बरोबर त्यांच्याकडे बघून, शिवाजीरायांच्या बघून, माझे वडील बापूसाहेब महाराज तुम्हाला माहीत असतील नसतील मला माहीत नाही, आणि जानाईची शपथ घेऊन मी तुम्हाला सांगतो की मी नेहमी म्हणतो हे आमच्या कुटुंबाकडनं झालं तर सोनं होतं, आम्ही तुमचा कोळसा करणार नाही. जाधव घराण्याचं परत एकदा स्वागत. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल आपले आभारी. आणि या तरुण पोरांना माझी एक विनंती आहे की आता लवकर जेवायला वाढा आणि जाऊन द्या. चला, आणि तो ड्रॉइंग आला कुठे, त्याला घेऊन ये रे, तू ये रे बाबा.